नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आता आम्ही आलेलो पोयनाडला जरा शॉपिंग करण्यासाठी. तर जोराची भूक लागली मस्त. आता इथे ना सुयोग हॉटेल आहे, तिथे मस्त असं खलबत्ता चिकन, खलबत्ता मटण मिळतो. एकदम ताव मारू, एक भारी जबरदस्त टेस्टी असा खलबत्ता चिकन, खलबत्ता मटण. आणि हा आहे आपला सुयोग मटण भाकरी. आणि इथून आपण मुंबईकडून आलो ना की हा रोड सरळ जातो अलिबागकडे आणि पेझारी आणि पोयनाड याच्यामध्येच आहे हा हॉटेल, सुयोग भाकरी सेंटर, सुयोग हॉटेल. हे बघा, अगदी अप्रतिम असं खलबत्ता चिकन आणि इथली स्वच्छता पण तुम्ही टापटीपणा बघू शकता, अतिशय सुंदर प्रती आहे. तर तुम्ही कधीही या, मस्त असं जेवण असतं इकडे, घरगुती पद्धतीचं, आगरी पद्धतीचं जेवण असतं इथे. इथे पाहू शकता, इथे मावशी गरमागरम भाकऱ्या बनवते. अगदी इथे गरम गरम भाकरी बनवून लगेचच्या लगेच ताटामध्ये पीठ पण मळून ठेवलेल्या भाकरी शेकण्याची पद्धत पण तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे, भाकऱ्यांची पद्धत, भाकरी बनवतायत ते आणि टापटीपणा पण तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. बघा, मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी, अगदी छान. आणि जे काही आज हॉटेलमध्ये बनवणार आहेत मेनू, हे सगळं इथे लिहिले असतं. मेनू किती रुपयाला आहे, काय सगळं सगळं. आणि इथे पार्सलही मिळतं आणि 1 किलोचं मटण पाहिजे, 1 किलोचं चिकन हवं, खलबत्ता चिकन, सगळं सगळं तुम्हाला इथे मिळून जाणार. आपण जर अलिबागला जात असाल तर पोयनाड आणि पेझारीच्या मध्येतच हा हॉटेल आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. आणि अस्सल आगरी पद्धतीचं जेवण तुम्हाला इथे खायला मिळणार आहे. आणि खलबत्ता हे फेमस आहे, काळा वाटण, आपला आगरी पद्धतीचं काळं वाटण फेमस आहे. त्या पद्धतीचं तुम्हाला जेवण अगदी घरगुती पद्धतीत मिळणार आहे. ते दोन भाकऱ्या वगैरे आहेत, सगळं व्यवस्थित छान असतं जेवण. आणि आपल्याला माहिती आहे का, ही खलबत्ता चिकन थाली फक्त आणि फक्त 150 रुपयात आहे. आहे की नाही शॉकिंग न्यूज?
एक नंबर आहे.
हो, तुमची वजरी कशी आहे?
मस्त एकदम डिलिशियस.
मस्त एकदम.
डिलिशियस एकदम.
मग चिकन थाली, चिकन, हा रस्सा, कांदा लिंब भाकरे आणि हे बघा मस्त अशा गरम गरम दोन भाकऱ्या आहेत. चिकन एक नंबर. चिकन मटन तर अप्रतिम होतं आणि सोलकढी तर एक नंबर. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर देऊ शकता. इथे नंबर दिलेला आहे. आणि तुम्ही अलिबागकडून मुंबईला किंवा मुंबईकडून अलिबागला जात असाल तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.